नमस्कार. आता भूमी ही डॉक्टर संकर्षणच्या समोर बसलेली असते आणि संकर्षणने तिला खूप मोठी अट घातलेली असते. आता भूमी विचार करत असते की काय करू, काय करू, या डिवोर्स पेपरवर सह्या करू की नको करू. सह्या केल्या तर मला आकाशला सोडावं लागेल, पण मी आकाशला सोडू शकत नाही, पण आकाशचा जीवसुद्धा महत्त्वाचा आहे. इकडे रागिणी आणि पौर्णिमा बोलत असतात. रागिणी म्हणते, ती पौर्णिमा भूमी गेली आहे त्या डॉक्टर संकर्षणला आणायला, पण तो येऊच शकत नाही आणि येणारच नाही, कारण त्याच्या बायकोचा ॲक्सिडेंट आकाशने घडवून आणला आहे. तो कसा येईल सांग ना, आणि आलाच नाही पाहिजे. जर तो आला तर तो आकाशला बरं करेल. देवाला धावा कर की तो डॉक्टर आकाशची ट्रीटमेंट करायला आलाच नाही पाहिजे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, नाही, तो येणारच नाही, मला खात्री आहे तो येणार नाही म्हणजे नाही, कारण भूमी त्याच्याकडे भरपूर वेळा गेली पण तो आला नाही. इकडे अथर्व आणि मानसी बोलत असतात. मानसी म्हणते, अथर्व अरे ते डॉक्टर आले पाहिजेत, नाहीतर भाऊजींच्या जीवाला धोका आहे. अथर्व म्हणतो, हो मी जाऊन बघू का एकदा? तेव्हा मनू म्हणते, नाही, मला खात्री आहे भूमिताई त्यांना नक्की घेऊन येईल. काही झालं तरी ते डॉक्टर आले पाहिजेत आणि आपल्या भाऊजींचा जीव वाचला पाहिजे. अथर्व म्हणतो, हो, दादाचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं आहे. इकडे आजीला टेन्शन आलेलं असतं. आजी अथर्वला फोन करते, विचारते, अथर्व काय झालं, आकाश आला का शुद्धीवर, बरा आहे का आकाश? अथर्व म्हणतो, हो आजी, तू काळजी करू नकोस, आकाश येईलच लवकर शुद्धीवर. आजी रडत असते. अथर्व म्हणतो, आजी तू रडू नकोस. आजी म्हणते, अरे काय हे झालं, कोणतं संकट आलं आपल्या घरावर? अथर्व म्हणतो, काळजी करू नकोस आजी, सगळं बरं होईल. अगं भूमी आहे ना, भूमिताई, भूमिताई सगळं व्यवस्थित करेल. आजी म्हणते, आकाश शुद्धीवर आला की लगेच मला फोन कर, आणि क्षितिजा कुठे आहे? तेव्हा अथर्व म्हणतो, क्षितिजासुद्धा इथेच आहे, तू नको काळजी करूस आजी. आता इकडे आजी देवाचा धावा करत असते, इकडे रागिणी धावा करत असते, कारण तो डॉक्टर आकाशची ट्रीटमेंट करायला येऊ नये म्हणून. आता इकडे भूमी विचार करत असते की काय करायचं, कशी मी सही करू, काय करू. आता भूमी म्हणते, नाही, मला सही करावीच लागेल, कारण माझ्या आकाशच्या जीवाचा प्रश्न आहे, जन्ममरणाचा प्रश्न आहे, आकाश माझा जगलाच पाहिजे, आकाशचा जीव महत्त्वाचा आहे, काही होऊ दे पण मी आकाशचा जीव वाचवणार. असं म्हणून भूमी ही ते पेपर उचलते आणि मांडीवर ठेवते. क्षितिजा मांडीवरच असते. आता ती मांडीवर ते पेपर घेते आणि सह्या करणार, तो क्षितिजा त्या पेपरवर सू करते, ते पेपर सगळे ओले करून टाकते. आता संकर्षण तिथेच असतो आणि संकर्षण बघतो. आता ते पेपर सगळे वाया गेलेले असतात. आता भूमीला आणि संकर्षणला मोठा धक्काच बसतो. भूमीच्या मनात बरं वाटतं की क्षितिजाच सांगते की मम्मा तू सही करू नकोस, आणि संकर्षणला ते बघून मोठा धक्काच बसतो. संकर्षण बघतच राहतो आणि संकर्षणचे शेवटी डोळे उघडतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.